नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या बागेत आलेलो आहे. तर बागाची कंडिशन बघा, पूर्ण बाग स्वच्छ आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो, बाग स्वच्छ नसल्यामुळं बरेच रोग बागेत येतात आहे. तर त्यामुळं बागेला स्वच्छता ठेवा. बागेची स्वच्छता राहिली तर आपल्याला पुढचं नियोजन, सेटिंग असेल, परत मिलीबग असेल तर पूर्ण कंट्रोलमध्ये राहणार आहे आणि 100% बाग आपली सक्सेस होणार आहे. तर आपल्या बागेची कंडिशन, बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉल आला मला, तर आमची बाग आगमागं फुटते, म्हणजे सगळी सोबत फुटत नाही, तर त्याचा काय प्रॉब्लेम होतोय काय नाही, तर त्यावर आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे जर झाड बघितलं तर आत्ताशी कुठंतरी थोडंफार फुटायला लागलेलं आहे. 10 ते 12 दिवस झाला आपलं पाणी देऊन, दुसरं पाणी पण दिलेलं आहे आपण, ह्युमिक ॲसिड सोडलेलं आहे दुसऱ्या पाण्यात. प्रत्येक शेतकऱ्यांना सांगत असतो, पहिलं पाणी प्लेन द्या आणि पहिलं पाणी भरपूर द्या, जेणेकरून झाडाची मुळी ॲक्टिव्ह होईल. त्यात 5 ते 6 दिवस गेल्यानंतर एक वापसा कंडिशनवर आपल्याला 2 ते 3 तास पाणी देऊन आपल्याला ह्युमिक ॲसिड सोडून द्यायचं आहे, जेणेकरून झाडाची मुळी, पांढरी मुळी जी आहे ते चालू होईल आणि वर कळी निघण्यासाठी आपल्याला बराच फायदा होईल त्याचा. तर मित्रांनो बघा, बाग अशी ह्या पद्धतीने फुटलेली. तर बाग जर फुटलेली बघितलं तर वरच्या साईडला फुटले, साधारणतः 10 ते 12 दिवस आपल्या बागेला झालेले आहेत, 7, 8, 10 दिवसाच्या आसपास झालेले आहेत आणि अशी बाग फुटलेली आपली. तर काय शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो, अशी बाग फुटती, मोठी बाग फुटते पण खालच्या साईडला बाग फुटत नाही. तर त्याचं कारण काय आहे ते सांगतो. त्या झाडांना ताण जास्त बसलेला असतो काय झाडांना, त्याच्यामुळे ती बाग उशिरा फुटते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर आपल्याला <clears throat> 1261 एक किलोच्या आसपास घ्यायचं आणि ते सोडून द्यायचं आहे, जेणेकरून बाग सगळी समान फुटत. आता 1261मध्ये नत्र जास्त येतं, त्यामुळं 1261 जास्त करून सोडू नका. बाग फुटते पण टायमिंग लागतो, आगमागं थोडीफार रान चेंज असल्यामुळं बाग उशिरा फुटते. तर माझ्या साईडचं काय झालेलं तुम्हाला सांगतो, माझ्या बागेचं तर साईडच्या 2 लाईनी लवकर फुटलेल्या आहेत. का तर इकडं आंतरपीक होतं आणि आंतरपीक निघाल्यानंतर त्याचं पाणी जे असतंय ते बाग इथली लीक झालेली होती, ती लीक झालेली बाग लवकर फुटलेली. तर काय शेतकऱ्यांचा कॉल आला मला, तर ते काय प्रॉब्लेम होतो त्यांचा, कळी निघताना कळी थोडी कमी निघते. तर का कळी कमी निघते आणि कळी कशी निघली पाहिजे, तर ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. तर बघा शेतकरी मित्रांनो, कळी निघताना 2 टप्प्यात निघते. थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो कळीची. तर 2 टप्प्यात कशी कळी निघतात, इथं जर बघितलं तर तुम्हाला दिसेल, आधी कळी निघलेली आणि नंतर मग वर हे फुटवा निघून वर त्याला कळी निघलेली 4-5 पानं. तर मित्रांनो असं होतं. आता इथं जरी बघितलं तर तुम्हाला इथं समजून जाईल.
इथं आधी खाली कळी निघलेली आणि वरती फुटवा निघून परत इथं कळी निघलेली. तर अशी कळी निघली पाहिजे मित्रांनो. जर नसता फुटवा निघून परत वर कळी निघत असेल, आता इथं जर बघितलं तर डायरेक्ट फुटवाच आहे, कळी कुठं दिसत नाही. तर असं निघायला नाही पाहिजे. निघलं तरी काय अडचण नाही, थोडंफार प्रमाणात राहतं एवढं तेवढं. तर माझ्या पण बागेत आहे असं पण आहे आणि तीच कंडिशन दाखवलेली तशी पण आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाग जर आगमाग फुटत असेल तर त्यात आपल्याला ह्युमिक ॲसिड दिल्यानंतर साधारणतः 12 ते 13 दिवसात आपली बाग फुटायला चालू होती. 15 ते 16 दिवसात आपली पूर्ण बाग अशी कोमजून जाते, फुटायला चालू होती. अशा पद्धतीने एवढी कंडिशनमध्ये बाग येते. तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कळी कमी निघते तर आपल्याला लक्षात येतं थोडंफार कुठं आगमागं पाणी गेलेलं असतं तर बाग लवकर फुटते आणि ही कंडिशन येते. तर माझ्या बागेत ही माझ्या लक्षात आलं तर माझ्या बागेची कंडिशन काय होती तर सांगतो तुम्हाला काय करायचं. त्यात आपल्याला 5 45 5 बाग जर आगमागं फुटत असेल तर 5 45 5 कळी कमी निघत असेल तर, आणि त्यात आपल्याला महाफ्लोरा घ्यायचं आहे. 5 45 5 महाफ्लोरा ते ड्रिपने सोडायचं आहे. महाफ्लोराचं प्रमाण 3 किलो एकरी घ्यायचं आहे, 3 ते 4 किलो तुम्ही घेऊ शकताय, साधारणतः 3 किलो घ्या आणि 5 45 5 2 किलो घ्या. असं दोन्ही मिक्सचर करून ड्रिपने 200 लिटर पाण्यात 1 एकरला सोडून द्या. तुम्हाला कळी अशी ह्या पद्धतीने कळी, कळीचा स्ट्रोक आणि एक समान फुटवा आणि कळी सेटिंग हे चांगल्या प्रकारे होईल. हे मटेरियल ड्रिपने सोडा, तुम्हाला कळी चांगली निघेल, कळीचा स्ट्रोक चालेल, झाडाची ताकद वाढेल. जे बाग फुटलेली होती ते जे एनर्जी आहे ती लॉस झालेली आहे ते पूर्ण भरून काढेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही कळीचं नियोजन करा, तुम्हाला बाग सक्सेस 100% होईल. आणि अधिक माहितीसाठी वर कॉन्टॅक्ट नंबर देतोय, कॉन्टॅक्ट करा. जर बाग छाटणी आज झालेली असेल तिथून पुढचं जर मार्गदर्शन पाहिजे असेल तुम्हाला कन्सल्टिंगप्रमाणे असेल, व्हॉट्सअपप्रमाणे, तर तुम्हाला टोटल मार्गदर्शन मिळून जाईल आणि 100% सक्सेस मिळून जाईल. जशी आपली बागेचं उत्पन्न निघतं, आपली 10 वर्षाची बाग आहे, 10 वर्षाच्या बागेनुसार आपलं उत्पन्न 13-14 टन आपलं उत्पन्न निघतं. तर तसं जर उत्पन्न तुम्हाला काढायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतोय वर, कॉन्टॅक्ट करा आणि 100% बाग सक्सेस होणार आहे. तर बघा ह्या कंडिशनमध्ये मी परत आणि एकदा सांगतो, 6 45 6 आणि महाफ्लोरा. महाफ्लोरा जर नाही मिळलं तर त्यात तुम्ही यारामेला कॉम्प्लेक्स पण घेऊ शकता, यारा कॉम्प्लेक्स ते पण चालतं. यारा कॉम्प्लेक्सचं प्रमाण आपल्याला 4 किलो घ्यायचं आहे आणि 6 45 5 45 5चं आपल्याला 2 किलो घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे ड्रिपद्वारे सोडून द्या, तुम्हाला रिझल्ट एक नंबर मिळेल. तर
पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद.